प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सामान्य नागरिकांना मोठा नुकसानीचा सामना करावा लागत आहे. नागपूरच्या साईबाबा नगरमधील साईबाबा मांगडे लेआउटमध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. रात्री 10:30 ते 11:30च्या दरम्यान कोसळलेल्या या पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले आणि रहिवाशांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
नागपूरमधील साईबाबा मांगडे लेआउट परिसरात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे परिसरातील अनेक घरांमध्ये जवळपास 1.5 ते 2 फूट पाणी शिरले, ज्यामुळे रहिवाशांना मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागलाय. या नुकसानीचे मुख्य कारण म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून म्हणजेच जानेवारी 2025 पासून सुरू असलेले सिमेंट रस्त्याचे काम. या कामादरम्यान एका बाजूला नाली खोदण्यात आली होती, परंतु या नालीतून पाणी जाण्यासाठी कोणतीही योग्य व्यवस्था करण्यात आली नव्हती. स्थानिक रहिवासी विलास अनुष्ठाने यांनी दिलेल्या माहितीनुसार 10 दिवसांपूर्वी सीईओने संबंधित ठेकेदाराला पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण करण्याबाबत आणि पाण्याचा निचरा होण्याच्या व्यवस्था करण्याबाबत ताकीद दिली होती. मात्र ठेकेदाराने या सूचनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. केवळ सीईओच नव्हे तर माजी नगरसेवकांचीही ऐकले जात नसल्याचे अनुष्ठाने यांनी सांगितले आहे. यामुळेच रात्रीच्या पावसात नालीतील पाणी थेट घरांमध्ये शिरलेत आणि नागरिकांचे मोठे नुकसान झालेत.
रात्री 10:30, 10 ते 11, 11:30च्या दरम्यान जो मुसळधार पाऊस पडला, त्या पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं, रहिवाशांचं फायनान्शियली रचनेला नुकसान झालेलं आहे भरपूर. याचं कारण असं आहे की गत 6 महिन्यापासून जानेवारी 2025 पासून येथील रोडचं काम चालू, सिमेंट रोडचं काम चालू केलेलं होतं. साईडला एका बाजूला नाली खोदलेली होती, पण ती नालीला पुढे पाणी पास होण्याकरता कुठेही जागा ठेवलेली नव्हती त्यांनी आणि केली नाही आजपर्यंत. माननीय सीईओ साहेबांनी 8-10 दिवसापूर्वी त्यांना वॉर्निंग दिली होती कॉन्ट्रॅक्टरला की ते काम पहिले कर म्हणून, पाऊस येईल म्हणून, पण ते त्यांनी ऐकलं नाही बिलकुल. कोणाचंच ऐकत नाही तो, माजी वार्ड मेंबरचं ऐकत नाही, सीईओचं ऐकत नाही.
या घटनेने प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. पावसाळ्यापूर्वीच अशा प्रकारची स्थिती निर्माण झाल्याने आगामी काळात जर पुन्हा मुसळधार पाऊस झाला तर परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. या नुकसानीची भरपाई कोण करणार आणि यावर प्रशासन काय उपाययोजना करणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल.